पुणे बेंगलोर महामार्गावर जिथं वारंवार अपघात होतो त्या ठिकाणांना ब्लॅक स्पॉट म्हणून ठरवण्यात आलंय. महामार्ग पोलीस, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, आरटीओ आणि जिल्हा रस्ता सुरक्षा समिती यांच्या वतीनं कागल ते किणी टोल नाका दरम्यानच्या तेरा ब्लॅक स्पॉटची पाहणी करण्यात आली. महामार्गाचं रुंदीकरण करताना अपघाताला कारणीभूत ठरणारे हे स्पॉट कायमस्वरूपी दूर व्हावेत यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जाणार आहेत.
पुणे बंगळुरू महामार्गाच्या चौपदरीकरणात काही त्रुटी राहिल्या. महामार्गावर वारंवार ज्या ठिकाणी अपघात होत आहेत ती ठिकाणं ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखली जात आहेत. कागल ते किणी टोल नाका दरम्यान महामार्गाच्या दोन्ही लेनमध्ये असे काही ब्लॅक स्पॉट आहेत. तिथले वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होतीये. सध्या कागल ते सातारा दरम्यान महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. हे काम करतानाच ब्लॅक स्पॉट दूर करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी उजळाईवाडी महामार्ग पोलीस, शहर वाहतूक पोलीस, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आरटीओ अधिकाऱ्यांसह जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या सदस्यांनी अपघात प्रवण क्षेत्राची पाहणी केली. कागलजवळचा मुरगुड नाका, लक्ष्मी टेकडी, कणेरीवाडी फाटा, गोकुळ शिरगाव, उजगाव रेल्वे पुलाच्या दोन्ही बाजू, पंचगंगा ब्रिज जवळचा दर्गा, नागाव फाटा दोन्ही बाजू, कासारवाडी पूल, टोप संभापूर, अंबप फाटा, वाठार ब्रिज, किणी टोलनाका आणि घुणकी इथं असे ब्लॅक स्पॉट आहेत. आता महामार्ग रुंदीकरणाच्या कामात काही ठिकाणी वे ब्रिज, अंडर ब्रिज, बायपास अशा उपाययोजना केल्या आहेत. ही कामं प्रगतीपथावर असून अपघात टाळण्यासाठी ठिकठिकाणी इशारा फलक, रिफ्लेक्टर्स, स्पीड लिमिट बोर्ड आणि अन्य मार्गदर्शक सूचनांचे फलक लावण्यात आले आहेत. महामार्गाच्या विस्तारीकरणाच्या कामात ब्लॅक स्पॉट कायमस्वरूपी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण वाहन चालकांनीही वेगावर नियंत्रण आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक घुले यांनी केलं.